17.50 रुपये लागतात, तर 1 किलोग्रॅम काजूची किंमत किती रुपये? पहिले आपल्याला काय करावं लागणार? एका किलो मध्ये किती असतात ग्रॅम ते काढावं लागणार, बरोबर का नाही?
हो सर.
कारण 1 किलोग्रॅम काजूची किंमत म्हणाले ना आपल्याला, तर मग 1 KG बरोबर किती ग्रॅम असते सांगा?
1000 ग्रॅम.
किती असतंय?
1000.
1000 ग्रॅम असते. किती?
1000 ग्रॅम.
1000 ग्रॅम असतात एका किलो मध्ये. इथं 50 रुपयाला एवढे पैसे लागायचे, तर मग आपल्याला काय करावं लागणार? पहिले 1000 भागीला काय करावं लागणार? 50 करावं लागणार. आलं का नाही ध्यानामध्ये?
हो सर.
मग हा शून्य गेला, हा शून्य गेला, 5 एका 5 आणि 5 दुने 10, म्हणजे किती?
10.
20 हे झाले. आणि आता 20 गुणीला 17.50 केलं की आपल्याला काय होणार? 1 किलोला किती रुपये लागणार ते मिळणार. मग करा 17.50 गुणीला 20, बरोबर का नाही?
हो सर.
आता हे शून्याला शून्य शून्य शून्याला कोणत्याही संख्येला गुणलं काय होत असतंय? शून्यच येत असतंय.
शून्य.
परत इकडे काय येणार? शून्य. परत इकडे काय येणार?
शून्य.
शून्य. आता इकडे शून्याला गुणलं परत शून्य झाला. 5 दोन्ही 10, 10ला शून्य पुन्हा हात चाला 1, 7 2 14 आणि 1 15, 15ला 5 पुन्हा हात चाला 1, बे 1 बन 1 3.
एक. एक.
आता याची बेरीज करा, 0 0 0 35 आणि किती नंतर दशांश, 1 2 स्थळ सोडून दशांश, 1 2 स्थळ सोडा, म्हणजे किती आलं?
50.
350 रुपये लागतील 1 किलो काजू घ्यायला. आलं का ध्यानामध्ये?
हो सर.